नमस्कार मी पत्रकार शंकर वायदंडे रायगड सम्राट संपादक करत असताना अनेक प्रश्न मी मांडण्यात आले प्रभाग सत्रामधील बरेचसे प्रश्न मी मार्गे लावले हे करत असताना सर्व जनतेने मला साथ दिली पण अनेक प्रश्न असे आहेत की पनवेल महानगरपालिकेमध्ये सदस्यत्व मिळण्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाहीत आणि हे प्रश्न मांडण्यासाठी मला वंचित बहुजन आघाडी या पक्षाने संधी दिलेल्या आहे नक्कीच या संधीचं मी सोनं करणार आहे आणि पनवेलच्या जनतेला ज्या विकासाची अपेक्षा आहे हा विकास मी पनवेल मधून करून दाखवणार आहे आणि पत्र जी पत्रकारतेची धार हीच मी सभागृहामध्ये मांडणार आहे वंचित बहुजन आघाडी या सिन्नर या चिन्हावरती आपण मला बहुमताने विजय करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा जनतेच्या सेवेसाठी उभा आहे या पनवेलच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी तसेच पनवेल मधील झोपटपट्टींना पुनर्वसन करण्यासाठी या विषयावरती मी पहिल्यापासून काम करता आलेलो आहे आणि पनवेलच्या जनतेचा माझा विश्वास आहे की सर्व पनवेलची जनता या टायमाला बदल करेल आणि पत्रकार शंकर वाद मला बहुमूल्य मत देऊन मला प्रचंड मताने विजय करा ही अपेक्षा करतो जय हिंद जय महाराष्ट्र